करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपलं मन, आपली बुद्धी आणि आपलं हृदय केव्हा चांगलं असतं? आपण आपल्या आयुष्यामध्ये जर पाहायला गेलो, मन आणि बुद्धी आणि त्याचप्रमाणे हृदय, या हृदयामध्ये प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर परमेश्वराचं वास्तव्य. एखाद्याप्रमाणे आपण चांगल्या प्रकारे कामाची सुरुवात केली, आपण परमेश्वराला निवेदन ठेवलेलं आहे, हे परमेश्वरा, या देहाकडून हे काम करून घे, सामर्थ्य पुरवणारा तूच आहेस, असं आपण निवेदन ठेवलं, तरीसुद्धा मन आणि बुद्धीच्या जोरावर प्रत्यक्षपणे सुख आपल्या पायात लोळत येईल. दुःखसुद्धा येतात, परंतु दुःखांना सुद्धा बाहेर काढलं गेलं पाहिजे. म्हणजेच काय भाग काय दिला समर्थांनी? मनाचा भाग. कारण मन हा इंद्रियाचा राजा आहे. जरी इंद्रियाचा राजा असला तरी मन हा संपूर्णपणे चंचल आहे. मनाच्या पुढे कोणीही जात नाहीये. कारण आपण जरी इथे घरी बसलेलो असेल तरी आपलं मन बाहेरच्या गावात, बाहेरच्या देशामध्ये, बरोबर की नाही, जात असतं. देहाने तू इथे बसलेला आहेस, परंतु मनाने भलतीकडे आहेस. मग आता मन भरकटलेलं आहे, बुद्धी साथ देईल का? नाही, कारण बुद्धी संपूर्णपणे भ्रमिष्ट झालेली आहे. जिथे आपल्याला जायचं आहे त्या ठिकाणी आपल्याला पोहोचायचं आहे, तिथे पोहोचताना आपल्या मनाला प्रश्न पडलेला आहे की इथून जर गेलो तर मला लवकर पोहोचता येईल का तिकडून जर गेलो तर मला लवकर पोहोचता येईल. मनाला प्रश्न पडलेला आहे. आता मनाला दोन प्रश्न पडलेले आहेत. मन चंचल असेल तर बुद्धीसुद्धा साथ देणार नाही. मग हृदयाचा भाग दिलेला आहे. जोपर्यंत शेवटचा श्वास आहे तोपर्यंत वास्तव्याला आपल्या अंतरी कोण आहे? अंतरीचा अंतरात्मा आहे. बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे. आपल्याला वेदना होत असतात, एखादी जखम होत असते, परंतु वेदनांचं ओझं डोक्यावर घेऊन जी व्यक्ती खळखळून हसते तिच्यासारखा जादूगार या दुनियेत पाहायला मिळणार नाही. आता आपण जत्रेमध्ये जातो, जादूगार पाहायला मिळतो. अनेक प्रकारची बघा तो जादू करत असतो. ते जादूचे प्रयोग आपण पाहण्यासाठी जातो. आपल्याला अनेक प्रकारचे जादूचे खेळ पाहायला मिळतात आणि त्यातच आपल्याला आनंद होत असतो, मन भरून येतं आणि आनंदसुद्धा का वाटतं? कारण तो एवढी मेहनत करत असतो की लोकांच्या चेहऱ्यावर हास्य कसं निर्माण होईल आणि ती जादू खरी कशी कशी वाटेल. म्हणून समर्थ म्हणाले, आपल्या कष्टाला, मेहनतीला सलाम आहे. कारण मेहनतीवर आपला विश्वास असला पाहिजे. ज्या गोष्टी आपल्याला नशिबात प्राप्त होत नाही त्यासुद्धा परब्रह्म आपल्याला प्रत्यक्ष मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. कारण देणाऱ्याचे हात हजर आहेत. आपण विचार करतो, अरे त्याच्या नशिबात फोर व्हीलर आहे रे, माझ्या नशिबात काहीच नाही आहे. तरीसुद्धा आपल्याला परमेश्वराने काय दिलेलं आहे? सुख प्राप्त करून दिलेलं आहे. नको तुलना करूस, तुला नक्कीच मिळेल, फक्त कर्माने उभा राहा, नक्कीच तुला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आता विचार करा, एखादा डबा आहे, त्या डब्यावर आपण झाकण देत असतो बघा, त्या भांड्यावर.
रिकामा असेल तर आवाज वेगळा असतो आणि भरलेला असेल, त्यात धान्य असेल, पाणी असेल, काही असेल तर त्या भांड्यावर झाकण देताना आवाज वेगळा होत असतो. म्हणून चांगले विचार प्रत्यक्षपणे आपल्या पिंडामध्ये कसे येतील? वाईट विचार अजिबात करू नका. वाईट विचार विचाराने संपूर्णपणे मन अस्थिर होतं. आपण रस्त्याने चालत असताना कितीतरी मोठा प्रवास आपण करत असतो, तेव्हा बघा आपल्यासमोर एक प्रसंग घडतो, डोळ्या देखत असा प्रसंग घडतो की आपल्या पायाखालची जमीनच सरकते. तरीसुद्धा आपण कुठलाही भेदभाव न करता आपण त्यांना मदत करत असतो. कारण प्रत्यक्षात जर भाग कसा दिलेला आहे, जर आपण हात बांधून उभे राहिलो असतो तर आपल्या मनाला पटलं असतं का? आपल्या बुद्धीला पटलं असतं का? जर हाच प्रसंग आपल्यावर ओढवला असता आणि आपण विचार केला असता, बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. जोपर्यंत आपल्या अंतरी भगवंत आहे ना, तोपर्यंत आपल्याला कशाची कमतरता भासणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले, सुख आपल्या पायाशी केव्हा लोटांगण घालेल. श्रीमंत आणि गरीबाचा भाग कसा दिलेला आहे. श्रीमंत लोकांकडे श्रीमंत बघा प्रत्यक्षपणे श्रीमंत लोकांकडे खूप पैसा असतो. त्यांची मुलं प्रत्यक्षपणे कसाही पैसा खर्च करत असतात. त्यांना काय मिळतं त्यांचा भाग वेगळा आहे. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, ज्या प्रकारे पैसा असो किंवा पैसा नसो, परंतु जीवनामध्ये आयुष्यामध्ये आनंदी आणि समाधानी कसं जगायचं, कसता येईल हे शिकवलं गेलं पाहिजे. मोठं झाल्यावर त्यांना महत्त्व समजून द्यायचं.
तेव्हाच त्यांना त्यांची किंमत, त्यांचं मूल्य, त्यांचा दर प्रत्यक्षपणे समजेल ना. म्हणून प्रत्यक्ष श्रीमंत आणि गरीब तुलना करू नका. आपला देहसुद्धा श्रीमंतीच आहे. या देहाची किंमत पैशाने मोजता न येण्यासारखी आहे. म्हणून आपण दररोज जेवण करत असतो. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरे नोहे जाणीजे यज्ञकर्म. तुमचं जेवण प्रत्यक्षपणे औषध म्हणून घेतलं पाहिजे. आपल्याला बघा, आपण आजारी असतो, आजारी पडलो की आपण दवाखान्यात जातो, हॉस्पिटलमध्ये जातो, तिथे आपले चेकअप होते, चेकिंग होते, काय झालं म्हणून आपल्याला विचारतात. आपलं शरीर आपल्याला साथ देत नाही आहे, तेव्हा नक्कीच बघा प्रत्यक्षपणे आपल्याला गोळ्या औषधे देतात आणि त्यानंतर आपल्याला सकाळ संध्याकाळ ती औषधे घ्यावी लागतात. एक प्रकारे तो डोस पूर्ण केला गेला पाहिजे, तरच आपल्याला समाधान प्राप्त होईल. मग हे सुद्धा भाग समर्थांनी असंच दिलेलं आहे. आपण जेवण करत असतो परंतु औषध म्हणून घेतलं पाहिजे. दररोज सकाळ संध्याकाळ आपण औषधं घेतली गेली पाहिजे, बरोबर की नाही? नाहीतर आपण दवाखान्यातून आलो पण परंतु औषधच घेतले नाही तर आपण बरे होऊ का? नाही आहे. मग काय केलं तरी सुख आपल्या पायाशी लोटांगण घालणार नाही. आपल्याला अशक्तपणा जाणवेल, कमजोरी नक्कीच वाढेल. जी व्यक्ती प्रत्यक्षपणे तुमच्यावर प्रेम करत आहे त्या व्यक्तीला आपल्या जीवनात मोलाचं स्थान आहे, कारण ती सुखदुःखामध्ये प्रत्यक्ष धावून येणारी व्यक्ती असते. ती आपल्याला कधीही सोडून जाणार नाही आणि तुम्हाला सोडून जाण्याची भीतीसुद्धा घालवणार नाही. कारण बघा, प्रत्यक्षात आपल्या जीवनामध्ये अशी कोणती तरी एक व्यक्ती येत असते, ती आपल्याला सुखदुःखाच्या बाबतीत बघा प्रत्यक्षपणे ठामपणे उभी राहते. परंतु आपणच विचार करतो, आपण असं करतो की आपल्याला ती व्यक्ती सोडून जाणार आहे.
परंतु भाग कसा दिलेला आहे, ज्यावेळी आपला जन्म होतो त्यावेळी प्रत्यक्षात पाहायला गेलो, आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत आपण आपला देह चालवणारा कोण आहे त्याच्यावर अतोनात प्रेम केलं गेलं पाहिजे. कारण चालवणारा तो आहे, त्याला नमस्कार करता यायला हवा, बरोबर की नाही? जर मन बुद्धी एकाग्र व्हायला हवं असं जर वाटेल, हृदय उत्तम असं व्हावं असं जर वाटत असेल तर प्रत्यक्षपणे परमेश्वराची जाणीव आपल्यामध्ये असली तरच आपल्याला बघा मन हलकं होईल, बुद्धीलासुद्धा चालना मिळेल आणि मनसुद्धा एकाग्र होईल. म्हणून समर्थ म्हणाले, एकाग्र करून या मन, बळेची करावे साधन. का भाग दिलेला आहे? मन जर एकाग्र नसेल तर कुठलंही जरी कार्य आपण हाती घेतलं तर ते काम पूर्ण होणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले, कुठलंही काम करायचं असेल तर नक्कीच आपल्याकडून जे कार्य आपल्या हातून घडणार आहे त्या कार्याची सुरुवात श्री गणेशानेच झाली पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा शेवट हा श्री गणेशानेच व्हायला हवा. जय जय रघुवीर समर्थ.